आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जिजाऊ. सर्वांना जय जिजाऊ. यांनी जशी सूचना दिली आपल्या समाजाला किंवा बहुजन समाजाला की 29 ऑगस्टला मुंबईला एक आंदोलनात्मक मोर्चा न्यायचा आहे, त्या संदर्भात नियोजनासाठी आपण आज औंढी येथे आपण तुमच्या सर्व औंढीतील ग्रामस्थांच्या उपस्थितीत आज आपण बैठक घेत आहोत. तसं बघायला गेलं, मराठा समाज हा मोठ्या भावाप्रमाणे सर्वच ठिकाणी वागत आलाय. सगळ्या सर्व बहुजन समाजाला घेऊन आजपर्यंत वागत आलेला हा मराठा समाज आता परिस्थितीत पेचला गेलाय, पिचला गेलाय. विषय असा आहे की आरक्षण का पाहिजे, मराठा समाजाला आरक्षणाची का गरज पडली? आजपर्यंत जमिनी उतार्यावर मोठ्या प्रमाणात होत्या. जसं जसं पिढी पुढे गेली तस तसं जमिनी कमी होत गेल्या. 85% समाज हा शेतकरी समाज आहे मराठा समाजातला. दुसरा व्यवसाय करायचं ते तो समाज आधी धाडसच करत नव्हता, आता आता थोडंसं धाडस करायला लागलाय. मराठा समाजाला त्याचं त्याचं हक्काचं आरक्षण पाहिजे. इतर समाजाचं कुणाचंही आरक्षण ओरबडून घ्यायचं नाही. इतर समाजाला कोणत्याही प्रकारचा समाजावर अन्याय करायचा नाही. तर या अनुषंगानं मनोजदादा जरांगे पाटील यांनी आंदोलन पुकारलं आणि आता हे शेवटच्या टप्प्यात येऊन थांबलंय. त्यांच्या प्रयत्नामुळं 58 लाखच्या वर साधारण कुणबी दाखले मिळाले. कुणबी म्हणजे काय तर शेतकरी. मी म्हटल्याप्रमाणे 85% समाज हा मराठा समाज शेतकरी आहे. तर 58 लाख कुणबी दाखले मिळाले, गुणिले 4 करा प्रत्येकी कुटुंबातले, 2 कोट आपले मराठा समाजातील लोक कुणबी हे ओबीसीत गेले. म्हणजे मिळणाऱ्या योजनातून फायदा, मुलांना शिक्षणात फायदा, फीमध्ये सवलत, या सर्व गोष्टीचे फायदा समाजाला आपल्या होतोय. हा का पाहिजे? आज मला सांगा, शेतकरी समाजाची किती बिकट अवस्था आहे, सर्वसामान्य मराठा समाजाची किती बिकट अवस्था आहे. मराठा समाज तर असा 35% जवळपास, पण बोटावर मोजणे इतकी थोडीशी श्रीमंत लोक आहेत. बाकीचा समाज हा पिचलेला समाज आहे. बाकीच्यांना काय वाटतं की गाड्या घोडे घेऊन हिंडते तर ह्यांना काय झालं? पण उतार्यावरचा जर कर्जाचा डोंगर बघितला तर अतिशय वाईट आणि दयनीय अवस्था आहे. आज कितीतरी शेतकरी आत्महत्या करतायत, त्यातल्या मेजॉरिटी आत्महत्या केलेल्या शेतकरी हा मराठा समाजाचा शेतकरी आहे.
तर या अनुषंगानं मनोजदादा जरांगे यांनी आपल्याला सूचना दिल्याप्रमाणे आपल्याला 29 ऑगस्टला मुंबईला जायचं आहे. थोडंसं सगळ्यांनी कामं वगैरे उरकून घ्यायची आहेत. शेतकऱ्यांची कामं ह्या दिवसात असतात, पण नियोजन लवकर करून घरातला प्रत्येकी एक एक जण, दोघं जण तरी या आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे, मुंबई दौऱ्यात सहभागी व्हायला पाहिजे. आता प्रत्येक गावानिशी स्वयंसेवक एक कमीत कमी 5 आणि जास्तीत जास्त तुम्ही कितीही गावचे स्वयंसेवक द्या म्हणून त्यांचा निरोप आहे मनोजदादा जरांगे पाटलांचा. स्वयंसेवक कशासाठी? पुढे जाऊन प्रत्येक गोष्टीचं नियोजन करणारी वेगवेगळी ते, तर आपल्या पदरात ह्या सगळ्या गोष्टी आपल्या मागण्या आहेत त्या पडणार आहेत. तर मला सगळ्यांनाच विनंती आहे, आपल्याबरोबर बहुजन समाजालाही घ्यायचं आहे आपण, तर त्यांनी या आंदोलनात सहभागी होऊन आपल्याला सहकार्य करायचं आहे आणि आपण सर्वांनी या आंदोलनात सहभागी होऊन सहकार्य करून आपल्या पुढच्या पिढीचं कल्याण करण्याची जबाबदारी आपण पार पाडायची आहे. नाहीतर उद्या आपला पोरगा विचारल आपल्याला, बाप म्हणून घेतोस तू काय केलं माझ्यासाठी? एवढं जरी आपण सांगू शकू की ज्या मनोज जरांगे पाटलांनी, संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटलांनी आपल्या पिढीचं, आपल्या समाजाचं कल्याण करण्यासाठी जे आंदोलन पुकारलं त्यात मी सहभागी होतो, एवढं तरी आपण अभिमानानं सांगू शकू. एवढंच बोलतो, थांबतो. धन्यवाद.
आजच आपल्या लक्षवेध News Network या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.